नमस्कार, मी श्रुती, कुक विथ ग्रॅनीमध्ये आपणा सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण झटपट रस्सा भाजी कशी करायची ते पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. झटपट भाजी करण्यासाठी लागणारे साहित्य असे: उकडलेला बटाटा, कांदा आणि टोमॅटो प्रत्येकी 1, रिफाईंड तेल, चिंचेचा कोळ आणि दाण्याचा कूट प्रत्येकी 2 टेबलस्पून, मोहरी पाव टेबलस्पून, हिंग आणि हळद प्रत्येकी 1 पिंच, तांबडं तिखट आणि गरम मसाला प्रत्येकी 1 टेबलस्पून, गूळ 2 छोटे खडे पण ते ऑप्शनल आहेत, आणि मीठ चवीनुसार. झटपट रस्सा भाजी करण्यासाठी आपण येथे एक उकडलेला बटाटा घेत आहोत. ह्या उकडलेल्या बटाट्याची आता आपण सालं काढून घेऊयात. खरं तर सालीमध्ये पण सत्व असतं, पण अनेकांना सालीसकट भाजी आवडत नाही, म्हणून सालं काढून घ्यायची. सोललेला बटाटा आता आपण स्मॅश करून घेऊयात. पण स्मॅश करत असताना तो भरडसर स्मॅश करायचा, एकदम बारीक करायचा नाही, त्याच्या थोड्या फोडी राहायला हव्यात. तर इथे आपण टोमॅटो आणि कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. गॅसवर कढई तापत ठेवलेली आहे आणि तापलेल्या कढईमध्ये आपण आता घालत आहोत 2 टेबलस्पून रिफाईंड तेल. तेल कढईमध्ये घातल्यानंतर कढई गोल फिरवून घ्यायची, म्हणजे तेल कढईला सगळीकडे पसरतं आणि भाजी कढईला चिकटत नाही. कढईतलं तेल तापलेलं आहे, त्यामध्ये आपण घालूयात पाव टेबलस्पून मोहरी. मोहरी तडतडत असतानाच गॅस बंद करूयात, म्हणजे मोहरी जळत नाही. आता घालूयात बारीक चिरलेला कांदा. गॅस पुन्हा ऑन करूयात. इथे कांदा आपण गुलाबी रंगावर येईपर्यंत परतणार आहोत. अचानक आपल्याकडे जर कोणी पाहुणे आले आणि फ्रीजमध्ये भाजी नसेल तर हा झटपट रस्सा आपण करू शकतो. आता ॲड करूयात बारीक चिरलेला टोमॅटो. टोमॅटो व्यवस्थित शिजवून घेऊयात. तुम्ही पाहू शकता टोमॅटो छान शिजलेला आहे. त्यात आता आपण ॲड करूयात 1 पिंच हिंग, 1 पिंच हळद, 1 टेबलस्पून तांबडं तिखट आणि 1 टेबलस्पून गरम मसाला.
ॲड केलेले सगळे जिन्नस आता आपण छान परतून घेऊयात. परतत असताना स्पॅच्युलाने टोमॅटो दाबत दाबत परतायचं, म्हणजे टोमॅटोचा छान रस सुटतो आणि ग्रेव्ही तयार होते. आता त्यात घालूयात थोडंसं, म्हणजे अंदाजे अर्धा भांडं गरम पाणी. गरम पाण्यामुळे कांदा आणि टोमॅटोला तेल सुटून यायला मदत होते आणि ग्रेव्हीला छान तवंग येतो. आता त्यात ॲड करूयात 2 टेबलस्पून चिंचेचा कोळ. तुम्हाला किती आंबट गोड हवं आहे त्यानुसार चिंचेच्या कोळाचं प्रमाण ठरवा. 1 टेबलस्पून घातलं तरी चालेल. छान घोटून घेऊयात. सगळे मिश्रण फोडणीमध्ये एकजीव व्हायला हवं इतकं घोटायचं आहे. 2 टेबलस्पून दाण्याचा कूट घालूयात. प्रत्येक जिन्नस घातल्यावर आपण हलवून घेत आहोत. व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आता आपण भरडसर स्मॅश केलेला बटाटा ह्या ग्रेव्हीमध्ये घालून घेऊयात आणि घातलेला बटाटा ग्रेव्हीमध्ये एकजीव करून घेऊयात. जसजसा बटाटा एकजीव होत जातो तसतसं आपलं भाजीचं मिश्रण जे आहे तर ते घट्ट होत जातं, म्हणून आपल्याला त्यामध्ये पाणी घालणं गरजेचं असतं. तुम्ही पाहू शकता मिश्रणाला एकदम घट्टपणा आलेला आहे, म्हणून आता आपण त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालणं गरजेचंच आहे. बटाटा एकजीव झाल्यावर त्यात गरजेनुसारच गरम पाणी घालूयात, कारण रस्सा दाटसर व्हायला हवा, पातळ नको. त्यानुसार अंदाजे अर्धं भांडं पाणी पुरेसं होतं, पण ते गरमच हवं. गुळाचे अगदी छोटे छोटे 2 खडे मी इथं घालत आहे, पण ते ऑप्शनल आहे, तुम्ही नाही घातले तरी चालतील. जर आंबट गोड भाज्या आवडत असतील तरच तुम्ही गुळाचं ऑप्शन ठेवा. आता पुन्हा अर्धं भांडं गरम पाणी ॲड करूयात आणि व्यवस्थित ढवळून घेऊयात. रश्श्याला एक उकळी यायला हवी. आता फायनली ॲड करूयात अर्धा टेबलस्पून मीठ. गॅस जरा मोठाच करूयात. रश्श्यामध्ये मीठ सगळीकडे लागावं म्हणून व्यवस्थित हलवून घेऊयात आणि झाकण ठेवून रश्श्याला 5 मिनिटं दमदमवून वाफ काढून घेऊयात. बटाटे आणि मसाले वाफेवर छान शिजतात, म्हणून आपल्याला झाकण ठेवून वाफ घ्यायची आहे.
5 मिनटं झालेली आहेत. आपण झाकण उघडून पाहूयात. रश्श्याला एकदम छान सुवास सुटलेला आहे. व्यवस्थित रस्सा झालेला आहे. जर फ्रीजमध्ये एखादा उकडलेला बटाटा स्टोअर करून ठेवला तर कोणत्याही आणीबाणीच्या प्रसंगी अशी झटपट रस्सा भाजी आपण करू शकतो. अगदी अचानक एखादा पाहुणा येऊ देत किंवा फ्रीजमधल्या सगळ्या भाज्या संपलेल्या असू देत, एकच पर्याय, झटपट रस्सा. जर तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. Thank you.